विधानसभेच्या निवडणुकीची लगीन घाई आहे, उमेदवारांना प्रचाराची घाई आहे, त्यांना आपण जास्त वेळ थांबवणं उचित नाही. परंतु या निवडणुकीच्या दरम्यानमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप होत असतात, मतदारांची करमणूक होते. वास्तव काय हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर आहेत. ते विघ्नहर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवत आहेत, ज्या लोकांना चांगला बाजारभाव देण्याचा प्रयत्न असतो. निवडणुकीमध्ये आरोप होत आहेत. आज तानाजीतांबे यांनी आरोप केलेला आहे की विघ्नहर कारखाना बाजारभाव कमी देतो, विघ्नहर कारखान्याच्या ठेवीवरचं व्याज देत नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांचा 10 कोटीचा बंगला बांधलेला आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे, अशा प्रकारचा आरोप होतोय. काल सूरज वाजगे यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तीनं दगडफेक केली. आता ती रियालिटी काय आहे, नेमकं काय घडलं पोलीस शोधतील, परंतु समोरची काही मंडळी युवराज युवराज म्हणून हिनवत आहेत. आपल्यासोबत सत्यशील दादा शेरकर आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. दादा, आता निवडणूक सुरू झालेली आहे, तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीला पहिल्यांदा सामोरं जात आहे, कसं वाटतं?
पहिल्यांदा सामोरं जातोय, पण नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. का जेव्हापासून मी या तालुक्यात म्हणजे तिकीट जाहीर झालं, मी उमेदवारी दाखल केली, त्या दिवसापासून जो उत्स्फूर्त मला प्रतिसाद मिळतोय, तर प्रत्येक गावागावामध्ये अनेक युवक एकत्र येत आहेत, ज्येष्ठ मंडळी येत आहेत, महिला भगिनी येत आहेत आणि चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, आनंदाचं वातावरण आहे आणि आम्ही मजा करत इलेक्शन ही आता प्रचार दौरा आमचा चालू आहे.
आता समोर 11 उमेदवार आहेत, 5 पक्षाचे, 6 अपक्षाचे. मग एकंदरीत प्रचार करताना स्वतःचं व्हिजन सांगताना काय तारांबळ होतोय की बाबा कोणाला काही म्हणायचं नाही, आपली रेषा पुढे न्यायची?
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं का आम्ही आमचा प्रचार करतोय. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्याचबरोबर शिवसेना पक्ष असेल आणि काँग्रेस पक्ष, आम्ही एकत्रित येऊन आमची प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी चालू आहे. आम्ही जातोय, लोकांचा आशीर्वाद घेतोय, लोकांकडं मतदानासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतोय आणि अशा पद्धतीने आमचं कामकाज चालू आहे. आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. कोण काय करतंय हे आम्हाला काय माहीत नाही.
आता पठारावर पाण्याची प्रश्न गेले अनेक वर्ष सुटलेला नाही. विद्यमान आमदार, माजी आमदार, आता पण झाले सगळेच आमदारांनी प्रश्न सोडवला नाही. तुम्हाला जर junnar तालुक्याच्या जनतेने संधी दिली तर पठाराचा पाण्याचा प्रश्न सुटेल का?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पठार भागाचं एक पिढी आता संपत चाललेली आहे का ती पिढी असताना सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. आता नव्याने दुसरी पिढी येते. मी पण ते पण लोक माझ्याकडे अपेक्षेने बघतायत का आतापर्यंत जेवढे लोक झाली त्यांच्याकडनं त्यांची अपेक्षा पूर्ती झाली नाही किंवा पाणी आलं नाही, पाणी गेलं नाही, पाणी फिरलं नाही, तर साहजिक आहे का ते आता नवीन चेहरा म्हणून माझ्याकडे अपेक्षा धरतायत, नक्कीच मला असा प्रयत्न करतायत, तर मी पण प्रयत्न करल, ते समजून घेईल का नक्की पाणी आलं कुठून आणायचं, काय आणायचं, कसं आणायचं.
प्रयत्न राहतील.
आणि नक्कीच मला असं वाटतं का तीन आजूबाजूला जर बघितलं तर म्हणजे नगर जिल्हा पण येतो, नगर जिल्ह्यामध्ये 2 खासदार आहेत, आपल्याकडं junnar तालुक्यामध्ये खासदार आहे आणि ते 3 खासदार आणि 3 आमदार मिळून त्या कशा दृष्टीने कामकाज करता येईल त्याचं पुढं आम्ही निकाल लागल्यानंतर त्याची सुरुवात करू.
तालुक्याची संस्कृती, संस्कार ही संतांची भूमी आहे. ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत आहेत. ह्या विधानसभेला दोन अपक्ष उमेदवार उभे केले शरद सोनवणे या नावाचे. कसं पाहता ह्या प्रकाराकडे?
नाही, आता काय आहे, लोकशाही आहे, कोण उमेदवार कुठे उभे राहू शकतो हे आम्हाला याची कल्पना आहे. आता ते उमेदवार का उभे केले, कशासाठी उभे केले, काय म्हणजे काय त्याचा उद्देश आहे ते त्याच्यावरती मला काही सांगता येणार
यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न केले असं सुद्धा दबक्या आवाजात तुमच्यावर पण टीका होते.
नाही. ठीक आहे, आता ही दबक्या आवाजात टीका होते किंवा आरोप प्रत्यारोप हे चालू असणार आहे, पण मी सरळ काम करणारा माणूस आहे. आतापर्यंत जर बघितलं असेल तर या junnar तालुक्यामध्ये कुणावर कधी आपण टीका केलेली नाही, कुणाची छेडछाड काढली नाही आणि मागं पण कधी कोणाच्या बोललं नाही, तोंडावर तर नाहीच नाही. त्यामुळं लोकांना माहिती आहे, आरसा क्लिअर आहे.
आरसा क्लिअर आहे. विघ्नहर कारखाना तुम्ही आदर्शपणे चालवताय. यंदाच्या वर्षी 3200 रुपये बाजारभाव दिलाय. शेतकरी समाधानी आहे. ठेवीवरचं व्याज मिळालं नाही. शेतकऱ्यांनी ऊस तोडून आणला का तो खाजगी काट्यावर वजन करू दिलं जात नाही, अशा प्रकारची टीका आज उदापूर या ठिकाणी तानाजीतांबे यांनी केली. त्याचबरोबर आपण जो बंगला बांधलेला 10 कोटी रुपयाचा कारखान्याच्या भ्रष्टाचारामधून बांधला असा आरोप होतो.
नाही नाही, आता सगळ्यात महत्त्वाचं इलेक्शन विधानसभेची चालू आहे आणि आत्ता एक महिन्यापूर्वी कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. ते सभासद आहेत, त्यांनी ते येऊन ते प्रश्न विचारायला पाहिजे होते किंवा ते माझे स्नेह संबंध आहे, मी त्यांचा घरातला एक माणूस आहे, तर म्हणजे घरातला एक स्नेही, घरातला माणूस या नात्याने ते घरात जरी येऊन प्रश्न त्यांनी विचारला असता तरी चालला असतं, त्याची उत्तरं त्यांना दिली असती. किंवा ज्यावेळेला वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली त्यावेळेला भरपूर सभासद आले होते, त्यांनी अनेकांनी प्रश्न विचारले, आपण प्रश्न विचारायची संधी दिली, त्याच्यावरती त्यांना उत्तरं दिली आणि त्यांचा अधिकार होता, त्यांनी त्यावेळेला विचारायचं. मग एक महिन्यापूर्वी जे प्रश्न ज्या कारखान्याच्या संदर्भातली सभा वार्षिक सर्वसाधारण सभेत विचारायचे ते अशा पद्धतीने विचारायची काय आवश्यकता नाही. आणि त्यांना जर त्याची उत्तरं पाहिजे असतील तर नक्कीच विधानसभा झाल्यानंतर त्यांना ती उत्तरं देऊ कारखान्याची.
तर आपण चर्चा वास्तव करू. तुमचा बंगल्याचा विषय आपण सोडून देऊ, तर तुमचा खाजगी विषय. विघ्नहर कारखाना ही सार्वजनिक मालमत्ता आहे. शेतकऱ्यांनी ऊस जर तोडून आणला तर खाजगी काट्यावर त्याची वजन करायला परवानगी अशी माझी माहिती आहे. लोकांना तुम्ही काय सांगाल आणि अशी दिशाभूल होते का समोरून?
हे बघा, हे विषय सातत्याने समोर येणार आहेत, त्याची उत्तरं कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला दिली जातात. त्यानंतर त्या विषयावर जर कारखान्याच्या संदर्भातला विषय असेल तर त्यांनी तो यावा, त्यांनी मांडावा, त्यांनी विचारावा, त्याची उत्तरं दिली जातील. ही निवडणूक विधानसभेची आहे, ही कारखान्याची नाही.
तरी पण आपण शेतकऱ्यांनी जर हा खाजगी काट्या वजन करू शकतो.
देतो आम्ही. हे आम्ही वारंवार सांगतो, किती वर्षापासून सांगतोय, अनेक वर्ष झाले.
निवडणूक म्हणून बदनाम करण्याचा प्रयत्न.
11-12 वर्ष झाले मी हेच सांगतोय का कुणी कुठं न वजन करून आणून करू शकतो, किरकोळ विषय हा.
ठेवीवरचं व्याज.
हा, देणार ना, का नाही देणार? एवढं मोठं कारखान्याचं आता कामकाज चालू आहे, देणार. पण मला का असं म्हणायचं का मला त्याच्यावर त्यांना उत्तरच द्यायचे नाही. ही विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभेवर त्यांनी बोलावं.
एक शेवटचा प्रश्न, काल सूरज वाजगे यांच्या गाडीवर दगडफेक झाली, तर ती झाली किंवा काय काय जे जे असेल ते पोलीस शोधतील, परंतु समोरची काही मंडळी युवराज म्हणून हिनवतात. एका युवराजांनी दोन डमी उमेदवार आणले, एका युवराजांनी अशा प्रकारचं काही घडवून आणलं, म्हणजे अप्रत्यक्षपणे संशयाची सुई सत्यशील शेरकर यांच्यावर घेतली जाते. काय सांगाल तुम्ही, वस्तुस्थिती काय?
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, काल अमोल कोल्हेंचा दौरा होता, आम्ही तालुक्यामध्ये फिरलो. रात्री अमोल कोल्हे पण तिथं पोहोचले होते. त्यावेळेला junnar ला जुन्या स्टँडला मी गाडीतून उतरलो, खासदार साहेब नारायणगावला गेले, मी शिरोलीला गेलो आणि नंतर मला कळालं की असं अशी घटना घडली, खासदार साहेब त्या ठिकाणी थांबले होते. प्रथमतः मी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो की असे संस्कृती ज्या पद्धतीने सांगितली आपले नाही आहेत. आता ती जी घटना घडली त्याच्याबद्दल तर माझा जाहीर निषेधच आहे, पण हे जर कृत्य जर घडलं असेल तर अशी कृत्य घडता कामा नये. आपली ही संस्कृती नाही, आपल्यावरती हे संस्कार नाही. तर आपले junnar तालुका ही शिवजन्मभूमी आहे, या शिवजन्मभूमीचा हा अपमानास्पद ही घटना घडलेली आहे, त्याचा मी निषेध करतो. सूरजभाऊ माझे एकदम जवळचे सहकारी आहेत, माझे मित्र आहेत आणि विशेष म्हणजे राजकारणाच्या बाबतीत प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असले तरी पण एक मित्रत्वाच्या नात्याने मी त्यांची माझ्या काही मित्रांकडे चौकशी केली का कुणाला लागलं किंवा नाही लागलं, तर ते मी केलेली आहे.
सूरज वाजगे तुमचे मित्र आहेत, पण समोरच्या मित्राला विधानसभेला ते मदत करण्याच्या तयारीमध्ये आहेत. तुम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे एक नेते आहेत, जर पक्षशिस्त मोडली जात असेल तर त्यांच्यावर काही कारवाई होईल का?
नाही, आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे का मी पण हे सगळे माझ्या आजूबाजूला जी लोक उभी आहेत, नेते आहेत सगळे, ते हे त्या पक्षातले पहिले आहेत आणि मी नंतर आलेलो आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती काय कारवाई करायची नाही करायची किंवा काय करायचं हे ज्येष्ठ मंडळी बसतील आणि त्यानुसार ते निर्णय घेतल्यानंतर त्या पद्धतीने मी त्यांच्याबरोबर आहे.
नेते मंडळी. सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांचे जे नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबद्दल खालच्या पातळीवर टीका केली.
कसं पाहता, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं का आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे देशाचे नेते आहेत. आम्ही ज्यांना बाप माणूस म्हणून म्हणतो त्या बाप माणसावर जर तुम्ही टीका करत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी जी काही टीका केली ते त्यांच्या बापावर करू शकतील का? जर आमच्या बापावर केलं तर हा शिवजन्मभूमीतला म्हणजे हे एकदा झालं, जर परत जर झालं तर हा शिवजन्मभूमीतला मावळा त्या ठिकाणी सदाभाऊ खोतला त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
निवडणूक म्हटलं की टीका टिप्पणी होत असते, आरोप प्रत्यारोप होत आहेत. तुमच्या पाठीमागं मोठा संच दिसतोय, असे बलाढ्य नेते सोबत आहेत, लेंडे साहेबांसारखे नेते आहेत. किती मताधिक्य घेऊन विजय व्हाल?
नाही, आम्ही आता निवडून तर आम्ही येणारच आहेत. आता आम्ही त्याच्यामध्ये त्या लीडमध्ये फक्त जास्तीचा कसा हे घेता येईल, परंतु खासदार साहेबांना जे 55,000चं लीड मिळालं ते 51,000चं लीड घेऊन आम्ही निवडून येऊ.
आपल्या सोबत होते महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा प्रचार होतो. ही सगळी मंडळी एकजीवानी काम करतात. निवडणूक म्हणली की आरोप प्रत्यारोप होत असतात. विघ्नहर कारखाना अतिशय पारदर्शकपणे चालवलेला आहे, म्हणूनच प्रत्येक निवडणुकीला सभासद त्यांना निवडून देतात. शेवटी जे वास्तव आहे ते स्वीकारायला हवं. सूरज वाजगे यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, गाडीवर जी दगडफेक झालेली आहे, ह्या प्रकरणामध्ये पोलिसांनी सत्य शोधायला हवं. काही वेगळं काही घडलंय का किंवा कोणाला तरी बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय का, याबाबत पोलीस शोधतील. त्याचबरोबर सत्यशील शेरकरांचं म्हणणं असं आहे की लोकसभेला ज्या पद्धतीनं junnar तालुक्यामध्ये खासदार कोल्हे साहेबांना मताधिक्य मिळालं तेवढंच मताधिक्य घेऊन आम्ही जिंकून येऊ. मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं हा प्रश्न तुमचा आहे. मतदान करण्यासाठी बाहेर पडा. प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे 100% मतदान करा. मतदान अ ला करा का ब ला करा असं आम्ही सांगणार नाही, परंतु एक निश्चित आहे, जो आपल्या कामाचा आहे, जो आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो, जो तुमचे प्रश्न सोडवीन, जो 5 वर्ष तुम्हाला साथ देईल, त्याच्याच पाठीशी उभे राहा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Belhe.